हॅलो नमस्कार, Maharajakitchen recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी नाचणीच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण दोन वाट्या नाचणीचे पीठ घ्यायचं आहे. तर नाचणीचे पीठ हे मी चाळून घेतलेले आहे. तर यामध्ये आता आपण मसाला मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचे जिरे किंवा पावडर घातली तरी चालेल, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, हिंग चिमूटभर, आलं लसूण मिरची याची पेस्ट घालायची आहे. तर मी हे ठेचून घेतलेले आहेत. तर यामध्ये दोन मोठे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत आणि कोथिंबीर, मीठ चवीनुसार घालायचं आहे. तर यामध्ये आता आपण उकळलेलं पाणी ओतायचं आहे. तर लक्षात ठेवा, उकळलेल्या पाण्यामध्येच आपण हे पीठ मळायचं आहे, त्यामुळे थालीपीठाला चिरा पडत नाहीत. थोडं थोडं पाणी ओतत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घटसर मळायचं आहे, जेणेकरून आपल्याला थालीपीठ चांगलं थापता येईल. शुगरच्या पेशंटसाठी अशा प्रकारचे थालीपीठ नक्कीच करून पहा. आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूया. तर थालीपीठ आपण कपड्यावरती थापायचं आहे. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण हा कपडा पाण्यामध्ये भिजवत भिजवायचा आहे आणि त्यानंतर आपण पळ-, पोळपाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर छोटे छोटे गोळे करून घेऊ आणि आता आपण थालीपीठ थापायचं आहे. तर थालीपीठ थापत असताना पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि थोडं थोडं करत आपण थालीपीठ थापून घ्यायचं आहे. असे थालीपीठ आपण थापून घ्यायचे आहे.
आता यानंतर आपण पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे थालीपीठ चिकटत नाही. आता वरून आपण पाणी लावायचं आहे आणि हे पांढऱ्या रंगाचं कापड आपण काढून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिटात थालीपीठ चांगलं भाजून होतं. चला तर आता थालीपीठ तयार झालेलं आहे. असं दुसऱ्या बाजूने देखील परतवून घ्यायचं आहे. हे पहा, गरमागरम थालीपीठ आता तयार झालेले आहेत. असे सर्व थालीपीठ आपण करून घ्यायचे आहेत. तर हे थापताना थोडेसे पातळच थापायचे आहेत, जाड ठेवायचे नाहीत. थालीपीठाला वरून पाणी किंवा तेल लावलं तरीही चालेल. तर थालीपीठ शक्यतो दही किंवा लोणच्याबरोबर खातात. वेट लॉससाठी ही रेसिपी नक्कीच करू शकता. हे पहा, गरमागरम थालीपीठ तयार झालेले आहे. आता त्याला आपण सर्व करूया. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.